नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, रेशन कार्डमधील जेवढेही सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांची बायोमेट्रिक स्वरूपाने eKYC करण्यासंदर्भात केंद्र सरकारने, राज्य सरकारने सूचना केल्या होत्या. त्या संदर्भात तुमच्या गावातील रेशन कार्डचे दुकानदार आहेत त्यांना सुद्धा सूचना केल्या होत्या की तुम्ही प्रत्येक घरामध्ये जाऊन त्या रेशन कार्डमधील जेवढेही सदस्य आहेत, लहान असतील मोठे असतील, सर्वांची बायोमेट्रिक म्हणजे थंब देऊन KYC करण्यासंदर्भात त्यांना आदेश दिले होते. परंतु मित्रांनो, काही अंशी ही KYC pending आहे किंवा काही अंशी ही KYC झालेली नाही आहेत. आता ज्यावेळेस आपण त्या रेशन कार्डवाल्याकडे जातो त्यावेळेस ते काय म्हणतात की तुम्ही सायबरमध्ये जाऊन eKYC पूर्ण करा किंवा तुम्ही स्वतः तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन eKYC update करून घ्या. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांचे खूप हाल होत होते. केंद्र सरकारने एक सूचना काढली होती, राज्य सरकारने एक सूचना काढली होती की ज्या लोकांची eKYC पूर्ण नाही अशा रेशन कार्ड धारकांना धान्य मिळणार नाही. तुमच्या रेशन कार्डमध्ये नावं आहेत परंतु तुम्हाला धान्य मिळत नाही. आता तुम्हालाही माहीत असेल तुमच्या रेशन कार्डमध्ये अनेक अशी लोकं आहेत की त्यांचं नाव आहे परंतु ऑनलाईन दिसत नाही, नाव आहे परंतु त्यांना धान्य मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे, तर सर्वात महत्त्वाचं तुमची eKYC update करून घेणं. सुरुवातीला रेशन कार्डचे जे दुकानदार होते ते तुमच्या घरी येत होते किंवा तुम्ही सुद्धा रेशन कार्डच्या दुकानदाराच्या तिथे जाऊन तुम्ही eKYC करू शकत होते, परंतु मात्र हा सिस्टम आता बंद झाला आहे. त्यामुळे तुम्हाला स्वतःला eKYC करावी लागते. आता eKYC करण्याच्या दोन गोष्टी, एक तर तुम्ही स्वतः सायबर कॅफेमध्ये जाऊन किंवा तुमच्या मोबाईलमध्ये मेरा राशन म्हणून ॲप आहे त्यावरती तुम्ही तुमचं eKYC update करू शकता. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय, तुम्हाला तुमच्या स्थानिक तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही eKYC करू शकता. अशा परिस्थितीमध्ये जर समजा तुम्ही eKYC पूर्ण केली नाही तर तुमचं रेशन कार्डमधील नाव रद्द होणार, अशा सूचना केंद्र सरकारने, राज्य सरकारने सर्व नागरिकांना सांगितल्या होत्या किंवा दिल्या होत्या. परंतु आणखी भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये 40% लोकांची eKYC pending आहे. अशा परिस्थितीमध्ये हे रेशन कार्ड रद्द होऊ शकतो किंवा या रेशन कार्डमधील जी नावं आहेत ती रद्द होऊ शकतील, त्यांना ॲड्रेस प्रूफ किंवा कुटुंबाचा दर्जा मिळणार नाही. अशा परिस्थितीमध्ये भारतातील अनेक लोकांनी शासनाकडे विनंती केली की eKYCची डेट वाढवावी. आता एक लक्षात ठेवा, eKYCची डेट ही 31 जून इतकी होती, परंतु मित्रांनो अनेक लोकांच्या eKYC pending असल्यामुळे त्यांचं नाव रेशन कार्डमध्ये दिसत नाही, ऑनलाईन दिसत नाही, त्यांना धान्य मिळत नाही. भारतामध्ये गरीब लोकांची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. त्यांना जर धान्य मिळालं नाही तर त्यांना पोटभर जेवण मिळणार नाही. अशा परिस्थितीमध्ये ही KYC आणखी वाढवावी या संदर्भात अनेक स्तरावरून विनंती करण्यात आली होती. त्यामुळे मित्रांनो, आत्ता एक सर्वात महत्त्वाची अपडेट केंद्र सरकारने दिलेली आहे की 31 डिसेंबर 2024 म्हणजे पूर्ण वर्ष तुम्ही EKYC करू शकता. 31 डिसेंबर 2024 नंतर तुमचं रेशन कार्डमध्ये नाव आहे, परंतु KYC जर पूर्ण नसेल तर तुमचं रेशन हे कायमचं बंद होणार आहे. तुम्हाला पुन्हा रेशन कार्डमध्ये नाव समाविष्ट करता येणार नाही. कधी? 31 डिसेंबर 2024च्या नंतर. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व रेशन कार्ड धारकांना, ज्यांचं नाव ऑनलाईन दिसत नाही, ज्यांची EKYC pending आहे, त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही KYC करू शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने OTP बेसने सुद्धा तुम्ही EKYC करू शकता. आता समजा तुम्ही ज्यावेळेस तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाता, त्यावेळेस ती लोक काय म्हणतात की तुम्ही सायबरमध्ये जाऊन करा. परंतु मित्रांनो, हे काम सायबरवाल्यांचं नाही आहे. हे काम तुमच्या रेशन दुकानदाराचं आहे. हे काम तुमच्या तहसीलमधील जे कर्मचारी त्यांचं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही त्यांना सांगायचं की माझी KYC करून घ्या. जर KYC करत नसेल तर मला लिहून द्या का मी KYC करत नाही किंवा मी KYCचं काम तुमचं पूर्ण करत नाही. हे काम त्यांचं आहे, कारण नागरिक कुठे जाणार आहेत? नागरिक सायबर कॅफेमध्ये जाणार, सायबर कॅफे अवेलेबल आहेत किंवा नाही. अशा परिस्थितीमध्ये सिस्टम काय आहे, तर खालचा एक शेवटचा मध्यम मार्ग म्हणजे तुमचं रेशन कार्डचे जे दुकानदार आहेत त्यांनी ह्या गोष्टी मनावर घेऊन पूर्ण केल्या पाहिजे. पण सर्रासपणे या गोष्टी मनावर घेतल्या जात नाही. ती लोक डायरेक्ट म्हणतात की तुम्ही सायबरमध्ये जा किंवा तुम्हाला स्वतःला तहसील कार्यालयामध्ये जावं लागेल. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही डायरेक्ट तहसील ऑफिसमध्ये जा, तहसीलदारांशी संपर्क साधा का माझं EKYC pending आहे, माझी EKYC करून घ्या. 100 आणि 101% तुमची EKYC करून घेण्याचं काम त्यांचं आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला माहीत नसल्या कारणामुळे आपण काय करतोय? घरीच थांबतोय, EKYC नाही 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 आणि आपलं स्वतःचं नुकसान करून घेतोय. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 31 डिसेंबरच्या अगोदर तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमची EKYC पूर्ण करा, अन्यथा तुमचं रेशन कार्डमधून नाव कायमचं वगळण्यात येईल. असं होऊ नये यासाठी ही व्हिडिओ अशा नागरिकांपर्यंत, अशा व्यक्तींपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा ज्यांची अद्याप KYC झालेली नाही आहे, ज्यांना असं वाटतं की तारीख गेलेली आहे, आता EKYC होणार नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. पुढील व्हिडिओसाठी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.